Kala Darpan News.
पश्चिम बंगाल येथे तात्काळ राष्ट्रपती शासन लागू करावे, तसेच तेथील हिंदूंना संरक्षण पुरवा, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचं निवेदन. पश्चिम बंगालमध्ये राज्यात राज्यामध्ये पश्चिम बंगाल या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अत्यंत गंभीर आणि अस्थिर झाली आहे. या राज्यामध्ये हिंदू समाजावर सातत्याने होणारे हल्ले, जाळपोळ, धार्मिक द्वेषभावना वाढवणारे प्रकार आणि शासन यंत्रणेचे अपयश हे अत्यंत चिंतेचे कारण बनले आहे. वक्फ कायद्याच्या विरोधात होणारे आंदोलन हे आता हिंसक बनत आहे. या आंदोलनाच्या निमित्ताने हिंदू समाजावर होणारे अत्याचार हे केवळ सामाजिक नाहीत, तर मानवाधिकारांचे उल्लंघन करणारे आहेत. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा हे प्रकार रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरत आहेत. यामुळे सामान्य हिंदूंमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या जीवित व मालमत्तेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी पश्चिम बंगाल येथे तात्काळ राष्ट्रपती शासन लागू करावे, तसेच तेथील हिंदूंना संरक्षण पुरवा या मागणीसाठी निवेदन हुपरीचे मुख्याधिकारी आणि हुपरी पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्री यांच्या नावे असलेले हे निवेदन हुपरीचे मुख्याध्या हुपरीचे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी स्वीकारले. या प्रसंगी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वश्री अजित सुतार, प्रवीण पाटील, नितीन खेमलापुरे, विलास पाटील, पोपटराव हांडे, बजरंग दलाचे श्री शिवराज माळी, समर्थ गायकवाड, सर्वश्री प्रशांत सुतार, सचिन माळी, शिवराज माळी, सुजित देसाई, प्रद प्रसाद देसाई, महादेव आढावकर, विश्व हिंदू परिषदेचे श्री प्रताप भोसले यांसह अन्य उपस्थित होते. यावेळी करण्यात आलेल्या काही मागण्या: एक, पश्चिम बंगाल येथे तात्काळ राष्ट्रपती शासन लागू करावे, तसेच तेथील हिंदूंचे रक्षण करण्यास ममता बॅनर्जी यांचे शासन असमर्थ असल्याने या संदर्भात केंद्र शासनाने विशेष लक्ष घालून तेथील हिंदूंना तात्काळ संरक्षण पुरवावे. दोन, या दंगलीत सहभागी असणारे, प्रशिक्षण देणारे, आश्रय देणारे, चिथावणी देणारे मौलवी, चिश्ती, धार्मिक नेते तथा मुसलमान संघटना यांच्यावर संघटित गुन्हेगारी कृत्य तसेच बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे नोंदवण्यात यावे. तीन, हिंदूंच्या या हत्यांची सर्व प्रकरणे राष्ट्रीय अन्वेषण यंत्रणेकडे एन I A कडे सोपवण्यात यावीत आणि बंगालमधील हिंदूंच्या हत्यांच्या प्रकरणी जलदगती न्यायालय स्थापन करून दोषींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.